उपमुख्यमंत्री Eknath Shinde आज जालना जिल्हा दौऱ्यावर आहे आणि या दरम्यान ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख Bhaskar Ambekar आज शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. आपल्यासोबत स्वतः आंबेकर साहेब आहेत. आंबेकर साहेब, खरं तर ठाकरेंची तुम्ही चाळीस वर्षापासून साथीदार आहात, जालना जिल्ह्याचं प्रतिनिधित्व म्हणजे प्रमुख पदावर होतात. आज का वेळ येते पक्ष सोडायची आणि आज शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करताय?
नाही, मी जवळपास एकोणचाळीस वर्ष शिवसेनेमध्ये काम करतोय. शहर प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख अशा संघटनेतील वेगवेगळ्या पदांच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये संघटन मजबूत करण्यासाठी मी अगदी सुरुवातीच्या काळापासूनच प्रयत्न केले. त्या काळामध्ये बाळासाहेबांचं जे व्यक्तिमत्व आणि विचार होते यामुळं आम्ही प्रभावित होऊन महाविद्यालयीन जीवनात शिकत असतानाच आम्ही शिवसेनेमध्ये आलो. बाळासाहेबांचं व्यक्तिमत्व होतं, कार्यकर्त्यांना यायचे, बोलायचे, जवळ करायचे, त्याचे सुखदुःख विचारायचे. हल्ली तसं चित्र संघटनेमध्ये राहिलं नाही. आणि मी इतके वर्ष काम करत असताना माझ्या एक निदर्शनास आलं की जो निष्ठेनं काम करतो तो त्याला बाजूला ठेवायचं आणि दुसऱ्या पक्षातून आलेल्या लोकांना परिषदेवर पाठवायचं, राज्यसभेवर पाठवायचं. तर मग आम्ही निष्ठेनं राहून, हे बघा, निष्ठा म्हणजे काय, निष्ठेला निष्ठेची फळं आली पाहिजे. निष्ठेला जर ती निष्ठा वांझोटी जर राहत असेल, शेवटी मीही राजकीयच माणूस आहे ना, मलाही काही राजकीय महत्वाकांक्षा आहेत. मला वेळोवेळी तुम्हाला परिषदेवर घेऊ, तुम्ही आता थांबा, तुम्हाला महामंडळावर घेऊ, तुम्ही आता थांबा. एका महामंडळावर नियुक्ती केली आणि तीन महिन्यातच माझं महामंडळच बरखास्त करून टाकलं. अत्यंत अपमान अपमानजनकरित्या कसं थांबायचं मला सांगा.
तुमची नाराजी तुम्ही पक्षप्रमुखाकडे बोलून दाखवली होती का, का त्याच्यावर विचारच झाला नाही तुम्ही बोलल्यानंतर देखील?
काय इथं कोणाला बोलून काही उपयोग होतच नाही, मी तुम्हाला सांगतो. कारण की हे बघा, कार्यकर्त्यांच्या काय भावना असतात, एक तर राजकीय महत्वाकांक्षा हा एक भाग झाला, दुसरं भावनात्मक सुद्धा असतं. तर आम्ही जिल्ह्यामध्ये आता मी जिल्हा प्रमुख म्हणून काम करतोय, कुठल्याही गावामधला एखादा कार्यकर्ता कुठल्याही संकटात असला, दवाखान्यात असला, जाऊन भेटतो, विचारतो, त्याच्या प्रकृतीची काळजी घेतो, प्रसंगी त्याला आर्थिकही मदत करतो. अहो, तुमचा जिल्हा प्रमुख त्याला हृदयविकाराचा झटका येतो आणि त्याला दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं जातं आणि तत्कालीन मुख्यमंत्री राज्याचे एकनाथजी शिंदे साहेब हे संभाजीनगरलाच असताना त्यांचा फोन येतो आणि मला विचारतात, तुझी तब्येत कशी आहे, किती स्टेंट टाकले, काय झालं तुला नेमकं, मी हॉस्पिटलला तुला भेटायला येतो. आणि माझ्या पक्षाने तर मला कधी विचारलंच नाही, तू दोन महिने तो आहे का गेला का, तुला काय झालंय. मग अशा जीवन मरणाच्या प्रसंगामध्ये जर समजा पक्ष आणि नेतृत्व आपल्याला आपली साधी विचारपूसही करत नसेल, शेवटी आम्ही माणसं आहेत, आम्हालाही भावना आहेत ना, हे दुःख आहे आमचं. हे
मागील काही दिवसापासून पक्ष संघटनेमध्ये तुम्हाला डावललं जायचं, विचारात घेतलं जात नव्हतं.
नाही, आता तर पक्ष काय माहिती आहे का, आम्ही जिल्हा प्रमुख किंवा पक्ष दुसऱ्याच गावातून हाकलला जातोय. उद्धव साहेबांचा दौरा आला काल परवा, कुठले गाव निवडले मला माहीत नाही, कोणता रूट लागलाय मला माहीत नाही. मला पत्रकार मंडळी विचारायची की अरे दौरा आलाय, उद्धव साहेब कुठल्या कुठल्या गावाला जाणार, मला वेळ मारून न्यावं लागली. अरे मी म्हणलं आहे परतूरमध्ये आहे आणि इकडे मग गाव मला सांगता येईना, तर हे काही बरोबर नाही. इथला कुठला तरी एखादा माणूस उठतो, वर जातो, लागलीच पक्षामध्ये प्रवेशही करतो आणि कुठल्या तरी पदाचा दावाही करतो. आता मला सांगा, असं जर होत राहिलं तर मग जिल्हा प्रमुख हे फक्त नामधारी राहील ना पद, हे पदच नामधारी राहील ना मग.
अ, आता तुमचे मित्र Arjun Khotkar आणि तुम्ही सोबत येत आहे. खोतकरांनी सांगितलं की आमची जयविरुद्ध जोडी मागील पंचेचाळीस वर्षापासून आम्ही काम करतोय. आता कसं समोर जायचं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये?
नाही, हे लक्षात घ्या की मी आता मला तर हे तर लक्षात आलं होतं की आपल्याला पक्षाकडनं म्हणजे काही बाबा परिषदेवर घेतलं नाही, शब्द देऊन ना कुठं घेतलं, मंडळावरही माझी तर ठीक आहे, आपल्याला काही मिळत नाही त्याबद्दल आपला काही आपला काही तक्रार नाही, वाद नाही, आपण असं एका क्षणासाठी मानू. पण आता मग आपल्या पुढं काय डोळ्यापुढं की गावाचा तरी विकास झाला पाहिजे. मी नगराध्यक्ष असताना या शहरामध्ये खूप मोठे मोठे प्रोजेक्ट केले. जालना शहराची पाणी पुरवठा योजनेपासून घनकचरा प्रकल्पापासून तर खूप काम केलं. मग आता कमीत कमी आपण जिकडं चाललोय तिथं आपले मित्र आमदार आहेत, सत्तेत आहेत आणि Eknath Shinde साहेबासारखं नेतृत्व आहे, त्यांच्याकडे नगरविकास खातं आहे, तर गावाचं तरी भलं करू आपण, गावाचे तरी काम करू, शहरामध्ये कामं होतील, लोकांच्या तरी प्रश्नाला आपण काहीतरी मार्गी लावू, हा विचार आता सध्या डोक्यामध्ये आहे.
काय आता काही शब्द टाकलाय काय, काही शब्द मिळालाय काय शिवसेनेकडनं, काय काय कोणत्या अटी शर्तीवर प्रवेश होतो?
नाही, आता मला फक्त जालना शहरातले वेगवेगळे प्रकल्प आणि लोकांच्या समस्या आणि गावाचा विकास हे डोळ्यापुढे ठेवून मी जातोय. आणि मला Eknath Shinde इथं स्थानिक तर खोतकर साहेब आहेतच आणि वर Eknath Shinde साहेबांवर पूर्ण विश्वास आहे. आणि त्यांनी मी विकासाच्या संदर्भातच त्यांना बोललो की बाबा शहराच्या विकासाच्या अनुषंगाने तुम्ही मला पूर्ण मदत करा. आणि त्यांनी शब्द दिलाय की जालना शहराच्या कुठल्याही प्रश्नांच्या अनुषंगानं तुम्ही कुठलाही प्रस्ताव आणा, त्याला मी तात्काळ मंजुरी देईल.
अ, साहेब शेवटचा प्रश्न, कारण तुम्ही गेले म्हणजे सुरुवातीपासून तर आतापर्यंत ठाकरेंच्या सोबत आहेत, शेवटी सोडताना चाळीस वर्षाकडे कसं बघता? कारण ठाकरेंची तुम्ही साथ सोडताय आता, तर मागील चाळीस वर्षात तुम्ही चांगले अनुभव घेतले शिवसेनेमध्ये, वाईट काळ बघितला, चांगला काळ बघितला, कसं बघता आता चाळीस वर्ष मागच्या?
एक लक्षात घ्या की आपण एखाद्या भाड्याच्या खोलीत जरी राहत असलो आठ दहा वर्ष, ती आपली खोली नाही, भाड्याची आहे, पण ती सोडताना मनाला दुःख होते की आपण इतका सहवास या रूम मध्ये गेलो, पण त्याला घरमालकाने ती खोली गळायला लागली, ती दुरुस्त तर करायला पाहिजे. हा, तिचे पोपडे निघायला लागले, ते तर जरा चांगले व्यवस्थित करायला पाहिजे ना. तर अशा काही गोष्टी आहेत. माझी कोणावर तक्रार नाही. हे बघा, शेवटी मी हेही म्हणतो की या पक्षाने आम्हाला चेहरा दिला, या पक्षामुळं आम्हाला बरंच काही, म्हणजे असंही म्हणत नाही आम्ही, उद्धव साहेबही चांगला, पण बाजूबाजूचे लोक जे संघटनेच्या नावावर जे काही बरोबर नाहीत ते, तसं एवढंच वाईट वाटतं.
म्हणजे आतापर्यंत ठाकरेंवर जे आरोप व्हायचे की ठाकरेंच्या आजूबाजूचे लोक चांगले काम करत नाही, निष्ठावंतांना संधी देत नाही, हे खरे आहेत?
अगदी बरोबर आहे ना, ते वागणूक चांगली देत नाही अगदी माणसाला. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, बाळासाहेबांनी आम्हाला सांगितलं की Shiv Sena ही स्वाभिमानासाठी, तुमचा स्वाभिमान तुम्हाला शिकवणारी संघटना आहे. पण मला असं वाटतं तिथं गेल्यानंतर लाचारासारखं जर वाटत असेल तर मग आपला स्वाभिमान पण काही आहे की नाही. हे बघा, काही मिळालं नाही ते चालेल, पण निदान कमीत कमी आपला स्वाभिमान तरी चांगला आपण राखला पाहिजे असं मला वाटतं.
अ, नक्कीच हे ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख आहेत आणि ते थोड्याच वेळामध्ये शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहे. खरं तर कॉलेज जीवनापासून ते अ, शिवसेनेमध्ये सक्रिय होते आणि आता जवळपास चाळीस वर्षानंतर ते शिव शिवसेनेमध्ये अ, प्रवेश करतायत. शहरातल्या काही विकास कामाचा शब्द किंवा शहराचा विकास करण्यासाठी आपण शिंदे गटामध्ये प्रवेश करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर Uddhav Thackeray यांच्या आजूबाजूचे लोक वागणूक चांगली देत नसल्याची तक्रार देखील त्यांनी केलेली आहे. Akshay Shinde, Saam T V news, Jalna.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.